राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश सचिव गौरव रवींद्र शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव गौरव रवींद्र शिंदे यांचा वाढदिवस 14 सप्टेंबर 2025 रोजी विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा आनंदाच्या वातावरणात पार पडला. या प्रसंगी देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब तसेच सुप्रियाताई सुळे आणि रोहितदादा पवार यांनी शुभेच्छा व आशीर्वाद देऊन गौरव शिंदे यांना भावी वाटचालीसाठी प्रोत्साहित केलंय. गौरव शिंदे हे नेहमी समाजकार्यात अग्रेसर राहून सर्वांच्या दुःखसुखात सहभागी होत असतात. युवकांमध्ये प्रबळ जनसंपर्क, शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक भान यामुळे त्यांची ओळख एक प्रामाणिक कार्यतत्पर कार्यकर्ते म्हणून आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.